लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं आहे की आता जयंत पुन्हा आजीला मारण्याचा प्रयत्न करतोय. तो आजीला म्हणतो की आजी, तुम्हाला हार्म करण्याचा माझा अजिबात उद्देश नव्हता, पण तुम्ही जे काही ऐकलं होतं, पाहिलं होतं आणि माझ्या मागं जी तुम्ही चपर चपर चालू केली होती त्याच्यामुळे मला तुम्हाला असा त्रास द्यावा लागलेला आहे. तर तुम्ही शुद्धीवर आल्यावर काहीही एक बोलणार नाही आहात, नाही तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणून जयंत आजीला बेशुद्ध अवस्थेतच धमकावत असतो. तेवढ्यात तिथे हॉस्पिटलमध्ये जान्हवी पोचलेली असते. ती जयंतला विचारते की तू इथे आजीच्या रूममध्ये काय करत आहेस, आजीला शुद्ध आली आहे का? त्यानंतर जयंत घाबरतोय आणि जान्हवीला म्हणतोय की नाही जानू, मला वाटलंय की आजी शुद्धीवर आहेत आणि काहीतरी बोलतायत म्हणून मी इथे धावत पळत आलो होतो. आता जान्हवीला जयंतवर अजिबात विश्वास नसतो, कारण की जयंतचा सगळा क्रूरपणा आश्रमातल्या तिथल्या अध्यक्षांनी आता जान्हवीला सांगितलेला असतो. जान्हवी आता स्वतः विनोदला सुद्धा भेटलेली असते. विनोदची अवस्था पाहून जान्हवीला प्रचंड वाईट वाटतं. विनोद ओरडत असतो की जयंत, मला मारू नकोस, मी पुन्हा जान्हवीला कधीही भेटणार नाही. आणि या जान्हवीला आता खूप पश्चाताप होतो आहे की तिने जयंतसारख्या क्रूर कर्म्याची साथ दिलेली आहे आणि त्याच्यावर विश्वास दाखवलेला आहे. जान्हवी आता जयंतचं घर सोडून कायमची माहेरी राहायला आलेली असते. जान्हवी आता जयंतला धडा शिकवणार हे पाहणं खूप रंजक.